खुशी प्राप्त हो, आप सबका मंगल मंगल हो, यही कामनाओं के साथ मैं यही रुकता.
आम्हासनी सर सगळे.
आणि हे विद्यार्थी. जय भीम. मी राजू पडवळ. आपण पाहत आहात Ramai television YouTube channel. Ramai television YouTube channel मध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मेरे साथ डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर चैरिटेबल ट्रस्ट के द्वारा चलाए गए विद्यालय के कुछ छात्राएं हैं, कुछ विद्यार्थी हैं, स्टूडेंट हैं, हम उनसे बात करेंगे. आपका नाम बताइए पहले.
मेरा नाम सागर जाधव है सर.
सागर जाधव. कहाँ से हो आप? आपका गांव कौन सा है?
मैं चिक्कोड़ी चिक्कोड़ी से आया हूँ सर.
ओके, कौन सी कक्षा में पढ़ते हो आप यहाँ?
यहाँ यहाँ दसवीं कक्षा में पढ़ता हूँ सर.
आप यहाँ जब पढ़ते हो तो कितने साल से आप पढ़ रहे हो यहाँ?
पाच सर.
पांच साल से. कैसा लगता है यहाँ पढ़ने में?
ह्या वातावरण स- स- चांगलं आहे सर. आणि जरा इथं सगळं आमचा डॉक्टर रमाबाई येऊन गेलेलं सगळं इथं आम्हासनी सर सगळे प- हे करतात सर. आणि आमचं बा सगळं इथं आलं आंब्या मा रमाबाई आंबेडकर इथं इथं येऊन आम्हासनी स सर सांगतात ते अं, जेव्हा जे तेव्हा अं, अं,
रमाबाई आंबेडकर इथून येऊन गेल्या, बाबासाहेबांच्या पत्नी रमाबाई इथं राहिलेल्या आहेत आणि त्या वस्तूमध्ये तुम्ही शिकताय, त्या इमारतीमध्ये.
येऊन गेलेले आहेत. येऊन गेलेले आहेत. हो सर. हा सर.
काय वाटतं असं मनाला काय वाटतं?
आम्हाला मनाला लय खुश वाटतं सर. म्हणजे का म्हणजे आमचं अं, रमाबाई इथे येऊन गेलेले म्हणून आम्हासनी एक विश्वास आहे विश्वास आहे आणि और अं, आणि जरा हे होते दृढ आंबेडकर येऊन गेलेले म्हणजे
की हा. आयुष्यात शिक्षण घेऊन काय व्हायचंय?
मोठं एक काय मोठा तर एक काय बिझनेसमॅन काय तर व्हायचं आम्हाला.
बिझनेसमॅन व्हायचंय. धन्यवाद, तुमच्या यशाला आमच्या सदिच्छा आहेत. आपण दुसऱ्या विद्यार्थ्यांना हम बात करेंगे इस अ, विद- विद्यालय में पढ़ने वाले प्रज्वल से. प्रज्वल, आपको क्या लगता है, यहाँ रमाबाई अंबेडकर रह चुकी है, माता रमाबाई रह चुकी है, उस वास्तु में आप पढ़ रहे हो, आपको क्या लगता है?
बहुत अच्छा लगता है.
हम्म.
कौन सी कक्षा में पढ़ते हो आप?
बारहवीं कक्षा में पढ़ते हैं, आर्ट्स।
आर्ट्स बारहवीं में.
हाँ।
आपको यहाँ पढ़ते वक्त क्या अनुभव आता है पढ़ाई के बारे में?
उनके उन, उनका जैसा होने का उमस आता है,
मन में क्या लगता है यहाँ पढ़ते वक्त कि हम जहाँ रमा रमाबाई रह चुकी है, हमारी माता थी रमाई, वो यहाँ रह चुकी है और उसके सानिध्य में हम रह चुके हैं, उनके परिवार के आसपास हम रह रहे हैं और पढ़ रहे हैं, क्या लगता है आपको?
खुशी होता है, गर्व होता है, खुशी होता है।
खुशी होता है. आप पढ़ के आगे क्या बनना चाहते हो?
I P S.
I P S बनना चाहते हो. आपको शुभकामनाएं I P S बनने के लिए.
Thank you.
W W dot Marathi Mata Ramai dot com की तरफ से आप सभी छात्राओं को आपकी जर्नी के लिए, पढ़ाई के लिए बहुत बहुत शुभकामनाएं. धन्यवाद.
धन्यवाद.
जय भीम. आपण ह्या सगळ्या विद्यार्थ्यांना भेटलेलो आहोत आणि हे विद्यार्थी इथे शिकत आहेत. त्यांना असं अनुभव येतो की आपण इथे क्रांतिस्फूर्ती माता रमाई इथे राहून गेलेले आहेत आणि त्या वास्तूमध्ये शिक्षण घेताना एक मनामध्ये वेगळा आनंद निर्माण होतो आणि या आनंदाचं फलित म्हणजे इथल्या प्रत्येक विद्यार्थ्याला वाटतं की आपण या समाजाचे देणेकरी आहोत. या अनुषंगानं फार मोठं शिकलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे आणि केवळ शिकून नव्हे तर त्या शिक्षणानं आपली वैयक्तिक प्रगती आणि समाजाची प्रगती आणि त्यातून राष्ट्राची प्रगती झाली पाहिजे. म्हणजेच जसं बुद्धांनी सांगितलं, बहुजन हिताय बहुजन सुखाय, हा वसा इथल्या विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे आणि हे सर्व कुशल कर्म या माता रमाईच्या अं, सानिध्यात असलेल्या इमारतीतून त्यांना प्रेरणा मिळते. क्रांतिस्फूर्ती माता रमाई इथं राहून गेले. इथे सरांनी सांगितलं की इथे तीनशे विद्यार्थी शिक्षण शिक्षण घेत आहेत. बाजूला आता हायस्कूल सुरू होते नव्यानं, तीनशे विद्यार्थ्यांना इथे शिकवलं जाते. ज्या काळी रमाई इथे अस्तित्व रमाई इथे राहायला असताना केवळ तीस विद्यार्थी राहत होते आणि त्या तीस विद्यार्थ्यांचा एक वेळ अशी अवस्था होती की रमाई इथं आल्या आणि ते विद्यार्थी फक्त पाणी पिऊन अंथरुणावर झोपत होते. आणि हे रमाईनं पाहिलं, हे पाहिल्यानंतर त्यांनी मान वराळे मास्तरांना विचारलं की मास्तर, ही मुलं इथं फक्त पाणी पिऊन का झोपतायत? त्यावेळी वराळे मास्तरांनी सांगितलं की आई साहेब, शासनानं ग्रँटही दिलेली नाही आणि दुकानदारानं उधारी देणं बंद केलेलं आहे. अशा अवस्थेत तीन दिवस झाले मुलं उपाशी आहेत आणि ही उपाशी झाली मुलं आहेत असं रमाईने ज्या वेळेला ऐकलं त्यावेळेला बाबासाहेबांनी आवडीनं दिलेल्या सोन्याच्या बांगड्या रमाईनं वराळे मास्तरांच्या हातात दिल्या आणि वराळे मास्तरांना म्हणायला, मास्तर या बांगड्या विका किंवा गहाण टाका, पण त्यातून आलेल्या पैशातून या अनाथ मुलांच्या, या गरीब मुलांच्या, या दीनदुबळ्या मुलांच्या तोंडात दोन घास सुखाचे जाऊ द्या. एवढा मोठा त्याग, एवढं मोठं समर्पण क्रांती क्रांतिस्फूर्ती माता रमाईनं दिलेला या मुलांसाठी. सर आणखीन या वास्तूविषयी, या ट्रस्ट विषयी आपल्याला माहिती देतील. सर जी बोलिए, क्या बोलना चाहते हैं आप?
आज धारवाड़ को राजू पडवाल ने जो रमाबाई का यूट्यूब बनाया, उनका जो उनका नेतृत्व बनकर आए हैं, उनको मैं धारवाड़ से इस बुद्ध ज्ञान और विहार से तरफ से उनका बहुत धन्यवाद करता हूं, क्योंकि रमाबाई बारे, बारे में इतिहास कम था।
उनकी टीम.
इन्होंने जो यूट्यूब के माध्यम से सब लोगों को रमाई का जो इतिहास जानकारी दे रहे हैं, उनका काम कामयाब हो, वो यशस्वी हो, उनका सदा अम्बेडकर जी उनको उनको प्रेरणा देते रहे। इसलिए मैं पडवल साहब को हमारे सभी छात्रों के छात्रों की ओर से, ट्रस्ट की ओर से उनको बधाई देता हूँ।
धन्यवाद सर, आपने जो हमें बहुत कीमती वक्त दिया, आपका और आपके सभी छात्राओं का धन्यवाद, आभार.
धन्यवाद. जय भीम. जय नहीं क्या करें, धन्यवाद. जय
आपको खुशी प्राप्त हो, आप सबका मंगल हो, यही कामनाओं के साथ मैं यहीं रुकता हूँ. जय भीम, धन्यवाद.
जय भीम. जय भीम.
मगाशी आपण पाहिलं की ज्या ठिकाणी मातोश्री रमाबाई राहिलेल्या होत्या त्यांचं हे छोटंसं रोपटं आज मोठ्या विद्यालयामध्ये, मोठ्या कॉलेजमध्ये रूपांतरित झालेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं हे विद्यालय चालवलं जाते, हे कॉलेज चालवलं जातं, ही शाळा चालवली जाते. इथे केवळ शिक्षण नाही तर इथे येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला राहण्याची सोय सुद्धा रमाबाई आंबेडकर वसतिगृह म्हणून चालवलेले आहे. त्या वसतिगृहाचा आपण त्यांच्या हेडमास्टरांसोबत परीक्षण करणार आहोत. या सर, या एका रूम मध्ये जवळपास दोन चार सहा सहा विद्यार्थी एका रूम मध्ये बस झोपू शकतात, बसू शकतात. आणि हा एवढा सुसज्ज रूम आहे की इथं आम्ही आता मे मध्ये आहोत, मार्च मार्च मध्ये इथे आलेलो आहोत. बाहेर उन्हाचा कडका असताना देखील ह्या रूम मध्ये आल्यानंतर एवढे शांत आणि कूल वाटतंय. विद्यार्थ्यांसाठी झोपण्याची व्यवस्था इथे चांगली केलेली आहे. विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी, विद्यार्थ्यांना जेवण्यासाठी वसतिगृहामध्ये इथे सगळ्या रूम अगदी सुसज्ज आहेत. जो रमाईनं त्या काळामध्ये उपाशी राहिलेल्या विद्यार्थ्यांसाठी रमाईनं सोन्याच्या बांगड्या काढून दिल्या, त्याच विद्यार्थ्यांना आज जवळपास शंभर वर्षानंतर, ऐंशी नव्वद वर्षानंतर एक सुसज्ज रूम राहायला मिळते. हे रमाईच्या त्यागाचं फलित आहे, हे रमाईनं केलेल्या त्यागाचं फलित आहे. आणि ट्रस्टीनं, या कॉलेजचे जे ट्रस्टी आहेत त्या ट्रस्टीनं केलेल्या मेहनतीचं हे फळ आहे की जे आज आंबेडकरी समाजाच्या मुलांना सुसज्ज रूम, चांगलं सुव्यवस्थित शिक्षण आणि सुजाण नागरिक घडवण्याचं हे विद्यालय उपलब्ध झालेलं आहे. आपण पुढे जाऊया, या विद्यालयाचे आणखीन एक काही गोष्टी पाहूया. अतिशय चांगलं वन प्लस वन असलेले विद्यालय पाहिल्यानंतर लक्षात येतं की हे आंबेडकरी विचारांचं संस्कार केंद्र आहे. इथं मगाशी भिक्खू सुद्धा राहायला आहेत, भिक्खूंसाठी एक वेगळा विशेष रूम आहे. मगाशी आपण पाहिलं की या विद्यालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चॅरिटेबल ट्रस्टच्या विद्यालयामध्ये माता रमाबाई आंबेडकर वसतिगृहातील बेचाळीस रूम विद्यार्थ्यांसाठी अतिशय सुसज्ज व्यवस्थित आहेत. आता आपण जातो या ट्रस्टनी बनवलेल्या पहिल्या बुद्धविहारामध्ये. अतिशय प्रशस्त आणि मोठं बुद्धविहार आहे हे. समोर बाबासाहेब आहेत, बाबासाहेबांच्या बाजूला मातोश्री रमाबाईंचा फोटो आहे, त्याच्याबरोबर बुद्धांचं बुद्धशिल्प आहे आणि त्यांच्या बाजूला या संस्थेचे पंधरा वर्षापूर्वीचे पहिले चेअरमन बसवप्पा लिंगप्पा आहेत. मध्ये आल्यानंतर एवढी शांत एवढं सुसज्ज असं बुद्ध विहार पाहिल्यानंतर आपण वरती जर पाहिलं तर वरती पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की एवढ्या प्रशस्त विहारामध्ये कुठेही आपल्याला फॅन लावलेला दिसत नाही. असं निसर्गाच्या व्हेंटिलेशननुसार, निसर्गाच्या अ, अद्ययावतीकरणानुसार बनवलेल्या बुद्ध बुद्ध धम्माची अनुभूती येते. आणि इथं या विहारामध्ये काय काय उपक्रम चालवले जातात ते आपण आता सरांना विचारूया. सरजी, अ, ये जो बुद्ध विहार है, इस विहार में आपके ट्रस्ट के जरिए क्या क्या प्रोग्राम लगाए जाते हैं?
यहाँ पर बच्चों के लिए खासकर यह बुद्ध विहार बना गया है. सुबह उठते ही सभी बच्चे छह बजे उठकर यहाँ पर बुद्ध विहार में जमा होते हैं और बुद्ध वंदना में जुड़ जाते हैं. बुद्ध वंदना के होने के बाद ही बच्चों का कार्यक्रम आरंभ होता है और आ, पूनम के दिन भी यहाँ विशेष पूजा होती है. यहाँ के वंदना करते हैं, कुछ लोग अपने आ, कार्यक्रम भी यहाँ पर चलाते हैं. इस तरह ये बुद्ध हमें बच्चों को ज्ञान ज्ञान की प्रेरणा देते रहे हैं.
या विहारामध्ये असं म्हणजे सकाळी जेव्हा मी पंजाबला गेलेलो होतो त्यावेळेला पंजाब में भी सर पंद्रह दिन मैं चिवर में था बौद्ध भिक्खु बनकर और मैंने चारिका करके अन्न ग्रहण किया हुआ है.
हम्म हम्म ओ हाँ जी जी
जिस पंजाब में मैं था उस पंजाब में भी यही परंपरा है कि जो अम्बेडकराइट मूवमेंट के स्कूल है उस स्कूल में पहला त्रिशरण पंचशील होता है, उसके बाद स्कूल शुरू होता है.
हाँ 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 बराबर.
यही जो शुरुआत है जो यहाँ से है, कर्नाटका भी साउथ इंडिया एक परंपरागत बुद्धिज्म की संस्कृति है.
बराबर.
यहाँ पेरियार रामासामी जी की संस्कृति है.
ठीक है.
पेरियार रामासामी जी का एक बहुत बड़ा आंदोलन साउथ में चला था और इस पार्श्वभूमि में यहाँ बुद्धिज्म की एक नींव रखी गई हुई और उसी नींव को इस ट्रस्ट और आप दोनों मिलकर आगे बढ़ा रहे.
ठीक है. हाँ नहीं रखिए. ठीक
ये सुनकर बहुत अच्छा लगा. बुद्ध की वंदना होती है और वंदना होने के बाद यहाँ का स्कूल शुरू होता है. बहुत अच्छा लगा. आपके जैसे अगर प्रधान अध्यापक हर स्कूल में मिले तो इस राष्ट्र को एक समतामूलक राष्ट्र बनने में कोई रोक नहीं सकता.
ठीक है.
और आप एक इंसान है और आपके ट्रस्ट है जो परंपराएं थी बुद्धिज्म की, जो समतामूलक परंपराएं थी इस साउथ इंडिया में, वो आपने बरकरार रखी हुई है.
उसको पकड़ा है.
आपके संस्कार बच्चों पे आ रहे, आप खुद यहाँ प्रमुख उपस्थित रहकर आपके संस्था के माननीय आदरणीय बाला साहब अंबेडकर जी के नेतृत्व में इस संस्था का जो गठन हो रहा है, ये बच्चों को बच्चों के ऊपर जो संस्कार हो रहे हैं, मेरा खुद का मानना है कि ये बच्चे आगे प्रबुद्ध भारत के सोल्जर्स होंगे, जो लोकशाही के संरक्षक होंगे.
ठीक है. बराबर. ठीक है.
ये बोल के मैं यही धन्यवाद आपका प्राप्त करता हूँ, यही अनुमति चाहता हूँ. जय भीम, नमो बुद्धाय.
ठीक है. जय भीम.